नमस्कार मित्रांनो, Trading House या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज 6 मार्च 2024 म्हणजे बुधवारचा ट्रेड होता. आज बँक निफ्टी एक्सपायरी होती. मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओपासून सांगतो आहे की बँक निफ्टी बेरिश होती आणि निफ्टी बुलिश होती. बघा, निफ्टीमध्ये आज पण एक क्लिअर कट बुलिश कॅन्डल तयार झालेली आहे आणि मार्केटमध्ये नवीन लाईफ टाईम हाय तयार झालेला आहे. जर तुम्ही मार्केटमध्ये जर बघाल तर निफ्टी बघा हायर हाय बनवत वरती चालली आहे. सो निफ्टीमध्ये क्लिअर कट अपर ट्रेंड आहे, क्लिअर कट बुलिश ट्रेंड आहे. सो न घाबरता तुम्ही बिनधास्त निफ्टीमध्ये बुलिश ट्रेड घेऊ शकता. मार्केटमध्ये सध्या बऱ्याच न्यूज आहेत की मार्केट ओव्हरबॉट झालेलं आहे, हा बस फुटेल, त्याच्यानंतर मार्केटमध्ये मोठा फॉल येईल. हे सगळे रुमर्स झाले. जोपर्यंत तुम्हाला चार्टवर दिसत नाही ना फॉल, तोपर्यंत तुम्ही बुलिशच राहा, नाहीतर मग मार्केट वरती जाईल आणि तुम्ही तुमचा ट्रेड मिस कराल. मार्केट 23,000च्या दिशेने चाललं आहे, गो फॉर 23,000. आता आपण ना एक्झॅक्टली बघूयात इंट्राडेमध्ये आज एक्झॅक्टली निफ्टीमध्ये काय झालं. हे बघा, हा आजचा इंट्राडे चार्ट आहे. मी तुम्हाला सांगितलेलं निफ्टीमध्ये ही जी लेवल आहे म्हणजे 22,260 22,250 ही जी लेवल आहे, हे लेवल उद्या ॲज अ सपोर्ट म्हणून काम करेल. मार्केटने बघा इथे ज्यावेळेस मार्केट आला त्यावेळेस तुम्हाला लगेच इथे एक पिनबार तयार झाला. हा बघा, हा एक पिनबार तयार झाला, हा बुलिश पिनबार आहे. इथे तुम्हाला लगेच ट्रेड घ्यायचा होता आणि तुम्हाला सांगितलेलं पहिला प्रॉफिट बुक करा CPRपर्यंत. सो आपण जर हे जर कॅल्क्युलेशन जर केलं तर तुम्हाला इथून एक 80 पॉईंटचा मूव मार्केटने दिला. तुम्ही ऑप्शन्समध्ये जरी खेळला असाल तरी तुम्हाला एक 35-40 पॉईंट इथे आरामशीर मिळाले असते. त्याच्यानंतर मार्केट कन्सोलिडेट करत राहिला. ही एरिया, ही जी लेवल होती आपली ती ब्रेकडाऊन दिली. त्याच्यानंतर बघा परत डबल बॉटम बनवला आणि ज्यावेळेस परत एकदा ही कॅन्डलनी ब्रेकआउट दिला त्याच्यानंतर तुम्हाला परत एकदा याच्यात एंट्री बनत होती आणि परत एकदा CPRपर्यंत तुम्हाला टार्गेट घ्यायचं होतं. हा वरचा जो मूव आलेला आहे because IT sector bullish झालं आणि IT सेक्टरने मार्केटला पूर्ण वरती घेऊन गेलं, त्याच्यामुळे हा मूव आलेला आहे. पण ॲज पर our system तुम्हाला CPRमध्ये टार्गेट बुक करायचं होतं. आता आपण बघूयात बँक निफ्टीमध्ये काय झालं. बघा, बँक निफ्टीमध्ये तुम्हाला मी काल सांगितलेलं, काल पहिल्यांदा तुम्हाला फक्त सांगितलेलं बँक निफ्टी बाय करा म्हणून. त्याच्या आधीचे सगळे व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितलेलं बँक निफ्टीमध्ये बेरिश ॲक्शन आहे. इवन हा पूर्णच्या पूर्ण झोन आहे, हा झोन सगळा ॲज अ सप्लाय झोन आहे किंवा नो ट्रेडिंग झोन आहे, तिथे तुम्ही ट्रेडिंग करू नका. काल पहिल्यांदा तुम्हाला बँक निफ्टी बाईंगसाठी दिलेली आणि तुम्हाला सांगितलेलं ही एक खालची लेवल तुम्हाला दिलेली बाईंगसाठी. ही इथे जर तुम्हाला बँक निफ्टी भेटली तर ही तुम्हाला सगळ्यात जास्त चांगला प्रॉफिट देईल आणि सगळ्यात चांगला रिस्क रिवॉर्ड ट्रेड होईल. पण मार्केटने CPRमध्येच सपोर्ट घेतला आणि ही CPRची लेवल तुम्हाला सांगितलेलं काल ॲज अ सपोर्ट म्हणून काम करेल. तर बँक निफ्टीमधून तुम्हाला एक ट्रेड बनत होता आणि तुम्हाला सांगितलं प्रिव्हियस डे हायला प्रॉफिट बुक करा, त्याच्यापुढे ट्रेडिंग करू नका, कारण की परत तिकडे नो ट्रेडिंग झोन आणि सप्लाय झोन होता. बघा, मार्केटमध्ये CPR breakout देऊन मार्केट वर गेलं.
आपला हा जो कालचा जो सप्लाय झोन होता तिथे पण मार्केटने ब्रेकआउट दिला, पण परत मार्केट रिव्हर्स त्या झोनमध्ये आलं. त्याच्यामुळे कोणी इथे जर एंट्री घेतली असेल तर त्याला काय प्रॉफिट झालेला नसेल. आता आपण बघूयात उद्या तुम्हाला एक्झॅक्टली मार्केटमध्ये कसा ट्रेड घ्यायचा आहे. बघा, उद्या गुरुवार आहे आणि उद्या निफ्टीची एक्सपायरी आहे, त्याच्यामुळे चान्सेस आहेत की उद्या मार्केट व्होलाटाईल मूव देईल. उद्याचा CPR पण असेंडिंग आहे, पण उद्याचा CPR wide CPR आहे. त्याच्या वाईड CPRमध्ये नॉर्मली मार्केट एका रेंजमध्येच फिरत असतं. आता उद्यासाठी आपल्याला इम्पॉर्टंट लेवल्स आहेत 22,229 म्हणजे 22,230. आजचा जो लो आहे ती इम्पॉर्टंट लेवल असेल. ही लेवल उद्या ॲज अ चांगला सपोर्ट म्हणून काम करेल, पण ती लेवल आजच्या क्लोजिंगच्या प्राईसपेक्षा बरीच खाली आहे, त्याच्यामुळे उद्या ही लेवल आपल्याला बघायला मिळेल असं वाटत नाही. सो उद्यासाठी ॲक्च्युअल ट्रेडिंगसाठी आपल्याला इम्पॉर्टंट लेवल असेल ही 22,420. ही जी लेवल आहे उद्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट असेल आणि प्रिव्हियस डे हाय ही लेवल आपल्यासाठी उद्या सगळ्यात इम्पॉर्टंट असेल. हे बघा, हा CPRची लेवल आणि ही प्रिव्हियस डे हायची लेवल, ह्या दोन लेवल आपल्यासाठी उद्या फार इम्पॉर्टंट असतील. उद्या सपोज प्राईस जर इथे कुठे ओपन झाली, ह्या लोकेशनला कुठे ओपन झाली आणि जर मार्केट जर इथे आलं ह्या लोकेशनला आणि इथे जर बुलिश प्राईस ॲक्शन तयार झाली तर ह्या लोकेशनला तुम्ही निफ्टी बाय करा आणि टार्गेट बुक करा प्रिव्हियस डे हायपर्यंत. पण चान्सेस आहेत की उद्या मार्केट गॅपअप ओपन होईल. सपोज जर उद्या मार्केट जास्त गॅपअप ओपन झालं आणि पहिल्या कॅन्डलने जर असं इकडे ब्रेकआउट जर दिला तर पहिल्या कॅन्डलवर लगेचच निफ्टी बाय करा, कारण की पुढे हा सगळा ब्लू स्काय झोन आहे, म्हणजे इकडे कुठेच रेसिस्टन्स अवेलेबल नाही आहे. त्याच्यामुळे चान्सेस आहेत की मार्केट इकडनं आता वर जाईल. वरती मार्केटला कुठेच रेसिस्टन्स नाही आहे आणि खाली सपोर्ट आहे, त्याच्यामुळे निफ्टी उद्या बुलिश असेल. पण उद्या पोझिशन्स कॅरी नका करू, म्हणजे BTST आपण जे करतो ते करू नका, कारण की 3 दिवस सुट्टी आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार, डायरेक्ट मार्केट मंडे ओपन होईल. हे 3 दिवस मार्केटमध्ये पोझिशन्स कॅरी नका करू, जे होईल ते उद्याच घेऊन मार्केटमधून बाहेर निघा. आता आपण बघूयात बँक निफ्टी. बघा, हा बँक निफ्टीचा डे चार्ट आहे. बँक निफ्टीच्या डे चार्टवर आपल्याला दिसेल की बँक निफ्टीने एक मेजर रेसिस्टन्स झोन होता, जो सप्लाय झोन ज्याला मी सांगत होतो मागच्या आठवड्यात, तो क्रॉस केला आहे. आता तो झोन इनव्हॅलिड झाला आहे, पण तरीसुद्धा बँक निफ्टी ॲक्च्युअल मार्केटला अंडर परफॉर्म करते आहे, कारण की बँक निफ्टीने अजूनपर्यंत जो त्याचा लाईफ टाईम हाय होता जो त्याने बनवलेला 28 डिसेंबरला, तो अजूनपर्यंत क्रॉस केलेला नाही, त्याच्या खालीच निफ्टी आहे. आता परत 48,636ची लेवल आहे, ती लेवल परत ॲज अ रेसिस्टन्स म्हणून काम करेल. सो त्याच्यामुळे उद्या आपण बँक निफ्टी जास्त बुलिश असेल असं मला तरी वाटत नाही, किंवा त्या लेवलवर जाऊन परत एकदा रिजेक्शन घेईल. इथे बँक निफ्टी थोडा वेळ तरी कन्सॉलिडेट करेल. सो तुम्हाला बाईंग ट्रेड पाहिजे असेल तर निफ्टीमध्येच घ्या, बँक निफ्टीमध्ये उद्या आपण बाईंग ट्रेड घेऊ नका. तरी पण आपण एक्झॅक्टली इंटरडे लेवल्स बघूयात, तुम्हाला कुठे ट्रेड्स मिळू शकतात. उद्या बघा, बँक निफ्टीला ॲसेंडिंग CPR आहे आणि बँक निफ्टीचा जो सप्लाय झोन होता किंवा नो ट्रेडिंग झोन होता तो पण आता निघून गेलेला आहे, इनव्हॅलिड झाला आहे. पण तरी पण बँक निफ्टीला वरती एक मोठा रेसिस्टन्स अवेलेबल आहे जो लाईफ टाईम हायचा आहे 636चा. सो त्याच्यामुळे तरी पण इकडे बरीच मोठी गॅप आहे, म्हणजे साधारणपणे एक 600 पॉईंटची गॅप आहे. जर उद्या जर तुम्हाला बँक निफ्टी या CPRच्या आसपास जर ट्रेड करायला जर मिळाली ह्या लेवलला आणि ते बेस तयार केला मार्केटने आणि त्याच्यानंतर जर ब्रेकआउट दिला तर तुम्ही प्रिव्हियस डे हायपर्यंतच प्रॉफिट बुक करा. किंवा जर तुम्हाला ह्या लेवलला जर मिळाली म्हणजे 47,485 जो आजच्या दिवसाचा लो आहे तो आता तिथे एक as a major supply major demand zone म्हणून काम करेल. सो इथे जर तुम्हाला बँक निफ्टी जर मिळाली तर इथे तुम्ही बाय करा आणि टार्गेट बुक करा CPRमध्ये. सो उद्या जर तुम्हाला बँक निफ्टी बाय करायची असेल तर तुम्हाला बाईंगसाठी दोन झोन देतो आहे, एक आजच्या दिवसाचा लो आणि उद्याचा CPR, आणि प्रिव्हियस डे हायला मात्र बुक करून टाका. सपोज बँक निफ्टी जास्त गॅप ओपन झाली उद्या, कारण की उद्या मार्केट गॅप अप होण्याचे चान्सेस आहेत. सपोज प्रिव्हियस डे हायच्या वर प्राईज ओपन झाली बँक निफ्टी तर बँक निफ्टीमध्ये ट्रेड घेऊ नका, अवॉइड करा आणि निफ्टीमध्ये ट्रेड घ्या. म्हणजे बाय करायचं असेल तर निफ्टी बाय करा, बँक निफ्टी उद्या पण बाय नका करू. बँक निफ्टी जर खाली जर तुम्हाला मिळाली तरच बाय करा, वरच्या लेवलला अवॉइड करा. बँक निफ्टी पण बुलिशच आहे पण वरती एक रेसिस्टन्स आहे म्हणून तुम्हाला असं सांगतो आहे. सो उद्याच्या आपली स्ट्रॅटेजी असे असेल, उद्या निफ्टीची एक्सपायरी आहे, निफ्टीमध्ये तुम्हाला बाय करायचं आहे, बाईंगचे लेवल्स तुम्हाला दिलेले आहेत आणि बँक निफ्टीमध्ये जर प्राईस खाली मिळाली तरच तुम्हाला बाय करायचे, वरच्या लेवलला अवॉइड करायचे. मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील, कारण की आम्ही जे प्रेडिक्शन्स देतो आहे ना ते सर्व प्रेडिक्शन्स ॲक्युरेट होतात मार्केटमध्ये, मागच्या आठवड्याचे सुद्धा ह्या आठवड्याचे सुद्धा. तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर्स करा आणि जर तुम्हाला नवीन कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट करा. Thank you.